आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण एक नवीन प्रयोग करणार आहेत. नवीन म्हणजे ते भर भरपूर जणांनी केलेलं आहे, तर तुम्हाला सांगतो. तर काय होतं की समजा का तुम्हाला दाखवतो काय काय रोग आहे. समजा हो का आता कांदा आहे, कांद्याची पात बघा कशी पिवळी पडली आहे, त्याची पात वाकडी झालेली आहे, दिसत असेल तुम्हाला. जर हे असं असेल कुठं बुरशी बुरशीला पण थोडंफार असेल तर हे आता काय होतं तर तुम्हाला माहीतच असेल की कांदा आहे, कांद्यावर रोग भरपूर पडतो आणि थोडा जरी रोग पडला की लगेच त्याचं काय होतं तर रोग पडला की त्याची वाटच लागून जाते. मग तुम्हाला तर माहीतच असेल की काय परत उपचारतच नाही, काय पोसत नाही, काय नाही, वा फुगत नाही, काय नाही, मग तसंच पोसत नाही. तर त्याच्यासाठी मग आपण काय केले, ते पात करपलेले असो किंवा मग वाकडे असो, त्याच्यासाठी एक घरच्या घरीच आपण एक <clears throat> हे बनवायचं आहे, औषध बनवायचं आहे. तर तुम्हाला सांगतो काय केलं पाहिजे त्याच्यासाठी. <clears throat> त्याने काय होतं की एवढी पात एकदम सरळ होती आणि ते करपा पण निघूनच जाईल तीन दिवसात, दोन तीन दिवसातच. तर त्याच्यासाठी घरच्या घरीच बनवायचं. तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, <clears throat> देशी दारू एकोणीस एकोणीस थोडं आणि गो थोडं गुळाचं पाणी वापरायचं, ते तिन्ही मिक्स करून ते तुम्हाला सांगतो कसं करायचं, किती मिक्स करायचं. तर चालू राहू द्या लॉग. मित्रांनो तुम्ही पाहू शकता की आपला साधारणतः पंप किती पंधरा लिटरचा असतोय. त्याच्यासाठी प्रमाण पण सांगतो आणि काय काय आणलं मी दाखवतो तुम्हाला. त्यासाठी हे बघा, एक आपण संत्र्याची देशी दारू आणलं आहे, खंबाच आणला आपल्याला एक एकरसाठी, एवढे नऊ दहा पंप लागतात त्याच्यासाठी एक ख खंबा आणला आहे. आणि दुसरं काय आहे, एकोणीस एकोणीस आहे, ते दाखवतो एकोणीस एकोणीस तुम्हाला. ते एकोणीस एकोणीस जास्त नाही घ्यायचं, थोडं थोडं घ्यायचं, ते दाखवतो किती घ्यायचं, हे काढून ठेवतो. हे एकोणीस एकोणीसची पिशवी आहे. आणि बाकी हे थोडं गुळाचं पाणी आहे, ते थोडं टाकायचं. एक एक शंभर काय करायचं, शंभर ग्रॅम अर्धा लिटर पाण्यात शंभर ग्रॅम गुळ आहे ना विरघळून घ्यायचं आणि त्यानुसार टाकायचं थोडा थोडा थोडा. चालतं, मी तुम्हाला दाखवतो आता कसं काय टाकायचं. तर मित्रांनो तुम्हाला मी प्रमाण सांगतो. तर हे देशी दारू आहे ना, तर हे देशी दारूचं मी किती टाकले, शक्यतो लोक कोणी कोणी ऐंशी नव्वद एका पंधरा लिटरच्या पंपासाठी वापरतात, पण मी फक्त किती पंचा पंच्याहत्तर एम एल घेतलं एका पंधरा लिटर पंपासाठी. आणि दुसरं एकोणीस एकोणीस आहे, ते एकोणीस एकोणीसचा एक चमचा टाकलेला आहे त्याच्यामध्ये मिक्स करून. आणि बाकी हे गुळाचं पाणी केलेलं आहे ते एक तीस चाळीस एम एल टाकून द्यायचं, ते शंभर ग्रॅम गुळाचं पाणी केलेलं तेवढं टाकून दिलेलं आहे. तुम्ही पाहू शकता या पंपामध्ये हे, आणि फवारायचं तुम्हाला दाख. तर मित्रांनो तुम्हाला माहितीच आहे आपण हे तिन्ही मिश्रण केलेलं आहे. तर तुम्हाला सांगतो काय काय कशासाठी फायद्याचं आहे किती. तर तुम्हाला दारू तर माहिती, दारूमध्ये मग काय असतं, अल्कोहोल असतं ना. अल्कोहोल काय करतं, अल्कोहोलमध्ये एवढी रोगप्रतिकारक शक्ती आहे ना ते कीटकनाशक म्हणून सुद्धा काम करतं आहे. तर त्याच्यामुळं काय करायचं, ते मी सांगितलेलं तेवढं प्रमाण घ्यायचं. नंतर दुसरं काय, गुळ आहे. गुळ काय करतो, गुळामध्ये कॅल्शियम जास्त असतं आणि ते कॅल्शियम जास्त असल्यामुळे जे कांद्याच्या पांढऱ्यामुळे आहेत ना, ते असं त्याचं गारवा वाढायचं काम करतं. त्याच्यामुळं गुळ पण घ्यायचा आहे. गुळामुळं मस्तपैकी हिरवंगार होतं. आणि एकोणीस एकोणीस तर माहितीच आहे तुम्हाला, एन पी के एक युरिया टाईप आहे, त्याच्यामध्ये जास्त त्याच्यामुळे हिरवेगार होतं, ते खत टाईप आहे एक, हिरवेगार पात होण्यासाठी जास्त नाही टाकायचं, एकदा एक चमचा टाकायचं तसं सांगितलेलं. आणि केलं तर तुम्हाला हमखास रिझल्ट भेटेल, हे गॅरंटी देऊन सांगतो मी. तर कसं वाटलं तुम्हाला, चांगलं वाटत असेल तर तुम्ही पण करा, शक ही गॅरंटी मी होणारच तुमचा फायदा त्याचा. आणि करून घ्या, जास्त काही खर्च येणार नाही तुम्हाला. किती एक एकरासाठी जास्तीत जास्त किती खर्च येईल तुम्हाला, ती चार पाचशे रुपये खर्च येईल, पण एक नंबर रिझल्ट आहे, करू शकता तुम्ही. आणि बाकी आवडला असेल तुम्हाला माझं हा व्हिडिओ तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.